हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचा StitchingwithTejaswi YouTube चॅनलवर. आज आपण कमी वेळात बोटनेक गला पूर्ण कसं रेडी करायचं आणि कस्टमरलाही घाई असते आपल्या ब्लाऊजला पटकन रेडी होईल कसं, त्यानुसार आज आपण नेक शिकणार आहोत. चला तर व्हिडिओची सुरुवात करूया. अस्तर आहे हा आणि पीस आहे हा. पहिला तर अस्तरवर आपण मेजर घेऊया. शोल्डरवरून घेतले 4ची मार्जिन, म्हणजे पूर्ण शोल्डर आहेत 7.5चे आणि काढून घेतलं 3ची मार्जिन करून शोल्डरवरून आणि पूर्ण राऊंड शेप द्यायचं आहे. त्यानंतर आपला जेवढा गला असतो त्यात आपण 1 इंच वाढवतो. तर माझा 11चा गला होता आणि 12 मी घेतलेला आहे आणि वरून जिथून आपण गला आखलेला आहे तिथून आपल्याला 2 इंच खालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जेवढे आपल्याला डीप नेक हवं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. आता मी तर इथून घेत आहे 3.5 इंच, जास्त डीप कस्टमरला नव्हतं हवं म्हणून मी 3.5चं घेतलं. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही 3सुद्धा घेऊ शकता, 3.5, 4, जसे बॉडी मेजर असेल तसंच मेजर घ्यायचं आहे आपल्याला. जिथून आपण नेकची मार्जिन केलेली आहे तिथून आपल्याला 2ची मार्जिन करून खालूनही 2 इंचची मार्जिन करून आपल्याला शेप द्यायचा आहे. तिथे आपल्याला असं नोटची डिझाईन रेडी करायची आहे, त्यामुळे मी अशी डिझाईन बनवत आहे. त्यानंतर जिथून आपण 2ची मार्जिन केली आहे तिथून आपल्याला डायरेक्ट जिथून 3.5ची मार्जिन केली तिथून जॉईन करून घ्यायचे आणि जो आपला शेप आला आहे ना तो पूर्ण साईडून जसं आखलं आहे ना तिथून कट करून घ्यायचं आहे. हा आपला इझी मेथड आहे बोटनेकचा. आपण ब्लाऊज म्हणजे पटकन रेडी करू शकता असं आहे. तुम्हीही ट्राय करा. कोणताही नेक असं राऊंड करून ब्लाऊजवर म्हणजे अस्तर ठेवलं ब्लाऊज पिसावर आणि शिलाई मारून पलटी करू शकता. हा आपला इझी मेथड आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि मला कळवा कसं तुमचंसुद्धा झालं ते. आणि ब्लाऊजला कधीही शिवताना प्रेस करत राहा. प्रेस केल्यावर फिनिशिंगसुद्धा सुंदर येते ब्लाऊजला. शोल्डर आखून घ्या. त्यानंतर 4.5 5 घेऊन वरून घ्यायचं आहे 3ची 3.5ची मार्जिन करून दोन्ही साईडून सेम टक्स मारून घ्यायचं आहे. हा मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ब्लाऊज पीसला आपले जो सीधी साईड आहे ब्लाऊज पीसाची तसंच ठेवून त्यावर आपण जो अस्तरचे कटिंग केलेले आहे तो ठेवून पूर्ण साईडून जर आपल्याला डायरेक्ट शिलाई मारायला जमत नसेल, कपडे आता कसे एक कोणीतरी नवीन असतात त्यांना शिकावं असतं, त्यांना जमत नाही लवकर, मग आपण इथे पिनअप करूनसुद्धा आपण पूर्ण जो नेक कट केलेला आहे ना तिथून शिलाई मारून घ्यायचे.
आपली शिलाई मारून झालेली आहे आणि जो एक्स्ट्रा कपडा आपल्याला ब्लाऊज पीसचा दिसतोय तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे पूर्ण साईडून. जसं आपला गला नेक आखलेला आहे त्यानुसार पूर्ण साईडून आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे गला. त्यानंतर मी अशी फोल्डिंग पट्टी रेडी केलेला आहे. जिथून आपण टच घेतले आहे तिथे डबल प्लेट घेऊन आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतर पलटी करून घ्यायचे आहे पूर्ण. ब्लाऊजला प्रेस केल्यावर फिनिशिंगसुद्धा सुंदर येते आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा प्रेस करून ब्लाऊज शिवायला. मी अशी not ready करून घेतलेली आहे आणि 2-2 इंचावर आपल्याला तिथून कट करून घ्यायचं आहे. तसंच आपल्याला 4-5 नॉट असे कट करून घ्यायचे. जिथून आपण 2 इंचाची मार्जिन केली आहे तिथून आपल्याला पूर्ण साईडून जे नॉटचे आपण पार्ट केलेलं आहे ते जॉईन करून घ्यायचे आहे. दोन्ही साईडला सेम जॉईन करून घ्यायचं आहे. तर या साईडला आपण 4 लावणार आहोत, त्या साईडला पण आपल्याला 4च लावायचं आहे सेम. आणि पुन्हा एकदा त्यावर शिलाई मारून घ्यायची, म्हणजे कसं टाईट आल्यावर ते निघाले नाही पाहिजेत, त्यामुळे डबल शिलाई मारून घ्यायची. तर त्या साईडला जेवढं आपण लावलं त्या सेम या साईडला लावून घ्यायचा. तर त्या साईडला पण 4 लावलं तर या साईडला पण 4च लावून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हे नॉट घ्यायचे आहे. 1 मीटर मी घेतलेलं आहे. त्या नॉट आपल्याला त्यावर टाकून घ्यायचं आहे. एक या साईडून तर एक त्या साईडून नॉट टाकून घ्यायचं आहे. प्रत्येक नॉट तसंच करून घ्यायचं आहे सेम. जे आपण नॉट लावलेले आहे ना तिथून आपल्याला त्यांना छोटेसे लटकन रेडी करून घेऊया, म्हणजे कसं दिसतानाही सुंदर दिसेल. आणि तुम्हीसुद्धा ही बोटनेक गला ट्राय करा आणि मला सांगा कमेंट करून नक्की, आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
कमी वेळात मी बोटनेक गला रेडी केलेला आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुमचाही कसं होतं हे मलाही कळेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.